धुळे जिल्हा काँग्रेस भवनमध्ये काँग्रेसच्या बैठकीत झाला वाद. धुळे जिल्हा काँग्रेस भवनमध्ये काँग्रेसच्या बैठकीत वाद झाला आहे. भारतीय काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय सचिव काझी मोहम्मद निजामुद्दीन यांच्या उपस्थितीत सुरू झालेल्या बैठकीत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये वाद झाला. साक्री विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार DS Ahire आणि कार्यकर्त्यांमध्ये वाद झाल्याने दोघंही एकमेकांच्या अंगावर आलेत. राष्ट्रीय सचिव निजामुद्दीन यांनी मध्यस्थी केली, तसेच जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी देखील वाद मिटवण्याचा प्रयत्न केलाय. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय सचिव व उत्तर महाराष्ट्राचे समन्वयक काझी मोहम्मद निजामुद्दीन धुळे दौऱ्यावर आले असता त्यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन येथे आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार DS Ahire यांनी आपले विचार मांडताना मागील विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला पाडण्यात विरोधकांना मदत केल्याची खंत व्यक्त केली. यामुळे वाद वाढला आणि DS Ahire व तालुका कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाद पाहावयास मिळाला. बैठकीत एकच गोंधळ निर्माण झाल्याचं दिसून आले, ज्यामुळे काँग्रेसमधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं स्पष्ट झालं आहे.
विचार मानते विचार.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
विचार मानते विचार.
खाली बसा, एका पद्धत आहे का?
बसून गेला.
हो साहेब.